पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ भगवान की जय.
आरती आरती घ्या.
आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा सेवेती साधू संत आरती ज्ञानराजा.
एका माता पित्याने जर श्राप दिला ना तर 33 कोटी देवताचा आशीर्वाद काही कामाचा नाही. पण 33 कोटी देवतांनी श्राप देऊ द्या आणि आई वडिलांचा हात आपल्या डोक्यावर असेल तर 33 कोटी देवतांचा श्राप सुद्धा काही करू शकत नाही. पण तसं जगणं फार महत्त्वाचं आहे. मी तुम्हाला सांगू, कायम एक सांगणं असतं, तुम्ही एखाद्या कंपनीचं, एखाद्या हॉटेलचं, एखाद्या दुकानीचं उद्घाटन करता पहा, राजकारणी लोक आपण आणतो कधीतरी गावामध्ये, मोठे मोठे लोक आपण आणतो, राजकारणी आणतो, कधी हिरो आणतो, कधी हिरोईन आणतो, कधी परिसरातली प्रख्यात कोणत्या अजून क्षेत्रातले लोक आणतो. पण जेवढं तोंड भरून कौतुक आणि जेवढा भरभरून आशीर्वाद तुमचे आई वडील तुम्हाला देतात ना, तेवढा आशीर्वाद कोणीच देऊ शकत नाही. एक वेळेला तुम्ही जर दुसऱ्याच्या हातनं तुमच्या हॉटेलचं, दुकानाचं उद्घाटन केलं, तुमचा तो व्यवसाय पूर्णत्वात जाईल सांगता येत नाही. पण आई वडिलाच्या हातानं जर त्याचं उद्घाटन झालं ना तर तो व्यवसाय कधी मागेच पडू शकत नाही. म्हणून ते तसं विचार करणं आपण फार महत्त्वाचं आहे. योग्य विचार करावा जो संतांनी केलाय. संत बाबा कुंभाराला किती वेळा मडक्याला आकार देतो, किती वेळा त्याला मोडतो, परत दुसरा आकार देतो, पण कुठपर्यंत? जोपर्यंत चिखल ओललाय तोपर्यंत. एकदा का चिखल वाळला, मडकं फुटतं पण आकार देता येत. तसंच माणसाचं आहे. लेकरू जोपर्यंत लहान आहे, तुमच्या ऐकण्यात आहे तोपर्यंत संस्कार द्या. एकदा का कानाच्या वर गेलं, तुम्हाला घराच्या बाहेर काढलं, पण तुमचं सांगितलेलं कधी ऐकणार? आणि चांगले संस्कार असतील तर म्हातारपणापर्यंत लेकरू कधी तुमच्या शब्दाच्या पुढे जात नाही. पण प्रॉपर्टी नाही कमवता आली तरी चालेल, नाही गाडी बंगला जमीन तुम्हाला कमवता आला तरी चालेल, पैसे आज नाही उद्या येतील. दिवसभरात दोन भाकरी खाऊन रोज भांडण लेकरासोबत होण्यापेक्षा आणि जगानं आपल्या मुलाला वाईट म्हणण्यापेक्षा रोज अर्धीच भाकर खा, पण लोकांनी कौतुक केलं पाहिजे तोंड भरून की काय तुमच्या पोटी लेकरू आलं, असं लेकरू जन्माला आलं पाहिजे. आणि त्यासाठी सांगू, लोक म्हणतात ताई संस्कार द्यावेत, पण लेकराचं वय वय व्हायची गरज नाही. बरेच जण 10वीचं वर्ष झालं की म्हणतात 16 वर्ष धोक्याचं नसतंच कधी.
सांगू तुम्हाला 16 वर्ष किती महत्वाचं आहे. माऊली ज्ञानोबारायांचं वय वर्ष फक्त 16, पण भावार्थ दीपिका एवढा मोठा महान ग्रंथ, ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ सांगितलाय. पहा, माणसाला मोठं होण्यासाठी वयाची गरज नसते, माणसाचा अनुभव आणि माणसाचं ज्ञान माणसाला मोठं करत असतं. कधीतरी जीवनाचा उद्धार व्हावा असं वाटत असेल, परमार्थ आमच्या घरामध्ये घडावा, वारकरी संप्रदायाची पताका आमच्या परिवारामध्ये चालावी असं वाटत असेल, लेकरांच्या वरती चांगले संस्कार द्यावे लागतील. आईचे उपकार कोणी किती ठरवलं ना आम्ही आमच्या आईचे उपकार फेडू, आईचे उपकार कधी फेटूच शकत नाहीत. 9 महिने 9 दिवस तो गोळा पोटामध्ये सांभाळून जन्म देते पहा. आणि ज्या वेळेला लेकराला जन्म देते ना, नवीन जन्म त्या आईचा सुद्धा होत असतो. कारण माहिती नाही लेकरू चांगलं जन्माला येईल की त्यावेळेला आईला सुद्धा धोका होईल. काहीच माहिती नसताना सुद्धा धोक्याच्या पातळीवरती जाऊन ती माय, ती माता लेकराला जन्म देत असते पहा. आणि अगदी लहानाचं मोठं करून शेवटी मरताना जर लेकरं वाईट मार्गाला गेले ना, त्यापेक्षा मोठा श्राप कोणीच देऊ शकत नाही. गरज नाही. ज्या माणसाबद्दल तुमच्या अंतःकरणात प्रेम, निष्ठा, भाव, भक्ती आहे ना, त्या माणसाला तुम्ही गुरु करू शकता. कमीत कमी वर्षातनं त्या माणसाचं एकदा दर्शन झालं पाहिजे. गुरूंची परीक्षा कधी कोणी पाहू नये. विचार करायचाच नाही याला आम्ही गुरु केलं तरी चालेल का. आपला भाव फक्त शुद्ध ठेवा. प्रत्येकाच्या हृदयाला स्पर्श करणारं भजन गुरु का करावे? भगवंताला विनंती करायची. पहा, सगळ्यांनी ऐकलेलं आहे तुम्ही ते. मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. जय हो. संत बहिणाबाई, संत मीराबाई, संत सोयराबाई, प्रत्येक संतांनी विचार केलाय. म्हणून तर पवित्र ते कुळ, पावन तो देश, आणि जेथे हरीचे दास जन्म घेते. मी सांगू तुम्हाला, आई जीवनात एवढी महत्वाची आहे. पवित्र अशा महाराष्ट्राच्या मातीला तीन सजावत देश को, सती संत और शूर, तीन लजावत देश को, कपटी कायर और क्रूर. मग त्यामध्ये आईनं संस्कार लावायचे, संतांनी संस्कृती सांभाळायची आणि वीरांनी देशाचं संरक्षण. लक्ष देऊन ऐका सगळ्यांनी. सगळ्यात अगोदर लहान लेकरू जेव्हा जन्माला येतं, महिला मंडळ, लेकराचा गुरु कोण असतं? पहिलं गुरु कोण? मोठ्यानं बोला जा, कोण असतं? आई असते, बरोबर. लेकराला वागायचं कसं, बोलायचं कसं, चालायचं कसं, आई लेकराला शिकवते की नाही? मला सांगा, बऱ्याच जणी म्हणतील ताई लेकराचा गुरु आम्ही तरी कसं, आता आम्हाला गुरु होण्याची पात्रता. माणसाला जीवनात मोठं व्हायचं असेल, गावात किती तुम्ही मेकअप करून फिरा आणि तुमच्या घरात जर गॅसला जाळ्या असतील तर उपयोग?
घर पण कळतं तुमचं, पण घरावरती चांगले संस्कार तुम्हाला द्यावे लागतील, लेकरांच्या वरती चांगले संस्कार द्यावे लागतील. जीवनात गुरु फार महत्वाचे आहेत. माऊली ज्ञानोबाराय सांगतात हरिपाठात, भावेविन देव नकळेनी संदेह आणि गुरुविन अनुभव कैसा कडे का. गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरुविना देवा तुझा पाहता नाही त्रैलोकी. बरं, वय झाल्याच्या नंतर गुरु करून काय उपयोग आहे का? लोक आम्हाला येतात, ताई माळ घालायची होती. म्हणलं बाबा वय? म्हणे 85. म्हणलं अजून माळ नाही घातली का? नसती घातली पण चावण आता उपयोग आहे काय? योग्य वेळेत माळ घालावी. कशामुळे सांगू तुम्हाला? म्हातारी होती एक, मी सांगितलं गुरु करा, गुरु करणं फार महत्वाचं आहे. योग्य वेळेत गुरु करावेत, जीवनाचा उद्धार होईल, जीवनाचं कल्याण होईल. आजीबाई म्हणे ताई तुम्हालाच गुरु करायचंय. म्हणलं आजीबाई? म्हणे 75. म्हणलं आजी अजून गुरु नाही केला का? आजी म्हणे ताई काय सांगू तुम्हाला, गुरु केला होता. म्हणलं कधी? म्हणे बिना लग्नाचे होते तेव्हा. आता ताणलं आणि तुटलं. मला सांगा, एखादा दोरा असेल, दोरा जर ताणला तर दोरा तुटतो की नाही? तुटल्याच्या नंतर दोरा जोडता येतो का? येतो ना जोडता, जोडता येतो, त्याला गाठ बांधावी लागते. नाता आपण परत जोडू शकतो, दोरा आपण परत जोडू शकतो, पण किती दोरा जोडला तर गाठ मात्र काढता येत. तसं माणसाचं नातं आहे, जोपर्यंत धाग्यासारखं असतं ते, जपलं तर टिकल, ताणलं तर तुटल. कितीही जोडण्याचा प्रयत्न करा, एकदा तुटल्यावर जोडाल तुम्ही, पण टायमा टायमाला गाठी उद्भवत राहतात माणसाच्या. म्हणजे नातं निस्वार्थ मनानं प्रेम करणारं नातं फक्त आई वडील. एकदा आई वडील निघून गेले, जगाच्या मालकाशिवाय आपलं कोण नाही. विठ्ठल माझा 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 म्हणा. कळालं तुम्हाला मी काय म्हणले तर? ते काय ऐकायला तयार आहेत सध्या. मला सांगायचंय तुम्हाला, संत सुद्धा सांगतात, देव पहावयासे गेलो तेथे देवची उणी आठेलो, देव माझा मी देवाचा नाही रे, नाही कुणाचे कोणी नाही रे, नाही कुणाचे कोणी. स्वार्थ नितांत मनानं प्रेम करणारं नातं, ऐसे कळवळ्याची जाती आणि करी लाभावीन प्रीती. निस्वार्थ मनानं माहिती नाही त्यांना, लहानाचं मोठं लेकरू केलंय, पण म्हातारपणी सांभाळेल की नाही, का वृद्धाश्रमात टाकेल, का घरातनं बाहेर काढून देईल, कोणतीच गोष्ट माहीत नसताना सुद्धा त्याच लेकरासाठी प्रॉपर्टी कमवण्यासाठी रात्रंदिवस एक करून आई वडील झगडत असतात पहा. पण सांगू, निस्वार्थ मनानं प्रेम करणारा आई वडील हे नातं निघून गेलं ना, ज्याला आई नाही त्याला किंमत विचारा तुम्ही. जगामध्ये किती मोठे व्हाल तुम्ही, लोक तुम्हाला डोक्यावरती घेतील, पण तोंड भरून कौतुक करणारी आई तुमच्या जवळ नसेल आणि तोंड भरून कौतुक करणारा तुमचा बाप तुमच्या जवळ नसेल, तर लोकांनी किती डोक्यावर घेतलं तरी माणसाला किंमत कधी उरत नाही. मग माणसांना जोपर्यंत आहेत तोपर्यंत त्यांची किंमत केली पाहिजे. कारण एकदा का आई वडील निघून गेले जीवनामध्ये, बहीण कुणाची भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगे सोयरे नाही रे, नाही कुणाचे कोणी नाही रे, नाही कुणाचे कोणी. श्रीमान वसंतराव ज्ञानदेव ठोंबरे दोन्ही दादांसाठी एकदा सर्वांनी जोरात टाळी वाजवायची. त्याचबरोबर आजीबाईंच्या मुली आहेत कुसुम महादेव कोकरे, त्याचबरोबर सुमन रामचंद्र रवताळ, बरोबर ना? आ खताळ, वा, जर वयामानानं सुधरत नाही तर लिहून दिलं असेल. त्याचबरोबर हरिभक्तपरायण श्रीमती, बरोबर का, रुक्मिणी संपत तांबे त्यांची धन्यवाद व्यक्त करते. त्याचबरोबर आजीबाईंचे सर्व नातू असतील, त्यामध्ये भाऊसो किसन ठोंबरे, डॉक्टर राहुल दादा किसन ठोंबरे, त्याचबरोबर अजय वसंत ठोंबरे आणि विजय वसंत ठोंबरे. एकदा या सर्व ठोंबरे परिवारासाठी जोरात टाळी वाजवा. आणि विशेषतः मी सांगू, ज्यांचे आई वडील जिवंत आहेत तोपर्यंतच एवढी सेवा करावी की गेल्याच्या नंतर दुःख नाही झालं पाहिजे. आई वडिलांची सेवा करण्याचं पुण्य सांगू, जगाच्या मालकाला सुद्धा 28 युगापासून विटेवरती उभं राहावं लागलंय का? दर्शन दे रे दे रे भगवंता, किती अनंत पाहशील अनंता, दर्शन दे रे दे रे भगवंता. कशामुळे? आई वडिलांची सेवा केली. माय बाप केवळ काशी, तेने न जावे तीर्थासी. आई वडील गेल्याच्या नंतर जावं तीर्थाला आपण, पण आई वडिलांची सेवा करावी. पण या परिवारामध्ये या मुलांचं कौतुक करावं तेवढं कमी आहेत. आईंचे मुलं आदरणीय हरिभक्तपरायण श्रीमान मृत्यूरूपी लाट, ती जर एकदा का लाट आली कधी आपली गाठभेट होत नाही. म्हणून संत सांगतात, दोन उंडक्याची होते सागरात भेटा, एक लाट तोडी दोघा पुन्हा नाही गाठ. क्षणिक तेव्ही आहे बाळा मेळ माणसांचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवांचा दोष ना कुणाचा. परत आपली गाठभेट होऊ शकत नाही. म्हणून ती लाट येण्याच्या अगोदर योग्य वेळेत सावध व्हावं लागेल. म्हणून तर संतांनी सांगितलं, योग्य वेळेत परमार्थ करा. एकदा का गुडघ्याच्या वाट्या सरकल्या, इच्छा असली तरी कीर्तनात येता येत आणि आलं तरी खाली बसून कीर्तन ऐकता येत, खुर्चीवर बसावं लागतं. कानपूर लाईन खराब झाल्याच्या नंतर काय उपयोग आहे किती सांगितलं तरी. मला सांगायचंय काय, म्हणून तर संतांनी सांगितलंय तरणा भाग्यवंत आणि नटे हरी कीर्तनात. का जवळ हे सगळं सिद्ध आहे, हात चालावया पाय तव तू आपले स्वहित पाहे, तीर्थयात्रा जाये चुकू नको. म्हणून तरुण हाच तरुण जाण्यास योग्य आहे. लक्ष देऊन ऐका सगळ्यांनी. जोपर्यंत आहोत तरुण तोपर्यंत घ्यावा परमार्थ करून, नाही तर जाताल मरून, लोक टाकते ना तुम्हाला. हा, म्हणून परमार्थ करायचा योग्य वेळेत. गेलेली संधी परत येत नाही. म्हणून या बोबडे परिवारामध्ये अतिशय सुंदर केलेलं आयोपर्यंत रथाचे चाक जोपर्यंत दोन्ही व्यवस्थित आहेत तोपर्यंत. एकदा का रथाचं एक चाक गळून पडलं दुसऱ्या चाकाला अजिबात चालता येत तसं माणसाचं आहे. 7 जन्मी हे नातं सोबत राहावं अशी शपथ ज्यांनी घेतलेली आहे, 7 फेरे ज्यांनी घेतलेत, पण एक जण निघून गेल्याच्या नंतर धास्ती धरली आणि कित्येक महिन्याच्या नंतर स्वतःचं सुद्धा आयुष्य संपवायचं असं ठरवलं. मला सांगायचं नक्कीच भगवान परमात्माच्या चरणाजवळ आजींची जागा असेल, कारण कीर्तन होत असतं. भगवान परमात्माच्या द्वारामध्ये आपण कीर्तन रूपी घंटा वाजवतोय. सर्व लेकरांचे धन्यवाद तर व्यक्त करावेच लागतील, पण तुम्हाला सांगायचे एक 2 तासासाठी पुण्यस्मरणाच्या निमित्ताने कीर्तन ठेवतात का? गेलेल्या माणसासाठी तर ठेवतात, त्यांचं पुण्य शिल्लक आहे, पण बसलेल्या माणसाला काहीतरी उपदेश भेटावा, आपण सुद्धा त्याच ठिकाणी जाणार आहोत याची जाणीव करून देण्यासाठी कीर्तन ठेवतात. पहा, बऱ्याच माणसाला फक्त स्मशानभूमीमध्ये गेल्याच्या नंतर आणि फक्त पुण्यस्मरणाच्या कीर्तनात बसलेल्याच्या नंतर सावध होतात 2 तासासाठी. का आम्ही सुद्धा आता परमार्थ करू, आम्ही सुद्धा देवाचं भजन करू. आणि जसं माणूस कपडे झटकून उठून जातो ना, तसं विचार सुद्धा झटकून माणूस उठून जातो. एकदा गेटच्या बाहेर पडले की संपलं, परत जशाच तसे, हे माझं ते माझं ते माझं. सांगू, 2 तासासाठी भगवान परमात्माचं नामचिंतन रूपी वाहतच चाललेली ही गंगा आहे. पहा, गंगेमध्ये सर्वजण आपण लाकडाचे ठोकळे वाहत चाललो 2 तासासाठी, बरोबर? कीर्तन संपण्याची लाट येणार, तुम्ही आम्ही वेगवेगळे होणार की नाही? का थांबणार आपण वर्षभर इथं? पटापट बोलत चला. तुमचे काही भांडणं नाहीत ना? का माझ्यासोबत काही वाद? कशाला उगा एवढे तोंड उतरून बसले तुम्ही? थोडंसं बोलत, मला काही एकटीला गुत्ता नाही दिलेलं, थोडंसं बोलत जाणार तुम्ही. महत्वाचं सांगणार आहे तुम्हाला. मला सांगायचंय काय तुम्हाला, कीर्तन संपल्याच्या नंतर आपली तुमची आमची ताटातूट होणार, बरोबर की नाही? पण पंचकृषीत भविष्यात 2 महिन्यानं, 4 महिन्यानं, 8 दिवसानं, 2 वर्षानं कधी आलेच मी या भागात तर तुम्ही सांगाल, ताई ठोंबरे परिवारानं आजीबाईच्या पुण्यस्मरणाला कीर्तन ठेवलं होतं बरं का, आम्ही तुमचं कीर्तन एकोहम बहुश्याम एकलेने कंठेची म्हणून या येणे येणे निर्माण केली चौदाई भुवने. देवाच्या सत्तेने सर्व सृष्टीची उत्पत्ती आहे, म्हणून या पृथ्वी तलावरती ज्या दिवशी ज्या जीवाचा, ज्या व्यक्तीचा जन्म झालाय त्याच दिवशी प्रत्येकाची मृत्यूची वेळ सुद्धा ठरलेली आहे. कोण कधी जाईल सांगता येत? मला सांगा, कीर्तन संपेपर्यंत कोणाला काय होईल माहिती का आपल्याला? क्षणभंगुर नाही भरोसा, अरे सावध सोडा माया आशा, काही नचले मग गळा पडेल फासा, पुढे हुशार आहे ओळसागा. राम राम स्मरा. योग्य वेळेत भगवान परमात्माचं नामचिंतन करून जीवनाचा उद्धार करावा लागेल. मग सगळ्यांना मला सांगायचंय, जन्माला आपण आलोय पण माणसाचा जन्म भेटतो कवा? 84 लक्ष योनीचा फेरा फिरून आल्याच्या नंतर पाप पुण्य जेव्हा समान होईल तेव्हा मनुष्य जन्म आहे. मग या देहाला आल्याच्या नंतर अतिशय अनमोल असा नरदेह, जोपर्यंत आपण आईच्या गर्भामध्ये आहोत ना, भगवंताला विनंती करतो, देवा एक वेळा करी या दुःखा वेगळे, एकदा या दुःखातनं बाहेर काढ. बाहेर आलो की फक्त तुझं भजन करल, पण बाहेर आल्यावर देवाचं भजन आपल्याला सुचत, देवाचं भजन नामचिंतन आपण करत नाही. प्रपंच हे माझं ते माझं ते माझं. पण मी सांगू, अतिशय असा अनमोल नरदेह दिलाय, पण देवे दिला देह भजना गोमटा, किंवा याच देही घडे देवाचे भजन. भगवंताचं नामचिंतन करायचं असेल मनुष्य देह धारण करावं लागेल, कारण कोणाला कधी जावं लागेल सांगता येत. उपजे ते नासे, नासिले ते पुनरपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. कोण कधी जाईल सांगता येत नाही.
उपजले.
भगवान प्रभूच्या सत्तेने अखिल विश्व चालतं. वृक्षाचे पाने हाले ज्याची सत्ता, किंवा गतिर्भर्ता प्रभू साक्षी निवास शरणम सुरत प्रभो प्रलय स्थानम निधानम बीजम मव्ययम. नाही तर माऊली ज्ञानोबाराय सांगतात, म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणू हाले, जो जगाते चाळिता. ज्याच्या सत्तेशिवाय झाडाचं पानही हलू शकत नाही, असा असणारा सत्ताधीश भगवान परमात्मा. किंवा तुझे या सत्तेने वेदासी बोलणे, सूर्याशी चालणे, तुझी या ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धणी. सगळ्यांनी माझ्याकडे पहा, लक्ष द्या, अजिबात मध्ये आता कोणीच येऊ नका.